काय राव, वाटलं नव्हतं असं बी माझ्या दिवस येतील की नाही का मला रस्त्यावरच्या बाटल्या गोळा करावं लागते ना. मी काय भंगारवाला नाही आहे, मी बी युट्यूबर आहे मित्रांनो. मला काय असं काय तसं काय समजू नका. आपल्याला काय बाटल्या काय भंगारवा नाही घालायच्या, त्याचं बी तुम्हाला सांगतो बघा कशासाठी. तर मित्रांनो, मी नाही का मी आणि ओमी नाही का निघालतो बघा परभणीला. ते कशासाठी, तर ते नाही का आपल्याला नाही का आज नाही का पेंड आणायची होती. मग काय पेंड आणायची होती म्हणून आम्ही नाही का आलतो बघा परभणीला. मग काय गेल्या गेल्या नाही का सगळ्यांना नाही का पहिल्यांदा अगोदर नाही का पेंड बघितली आणि लगेच नाही का पेंड सिलेक्ट केली आणि लगेच हमालवाल्याला नाही का पेंडीचा कटा टाकायला लावला गाडी. मग काय मित्रांनो, तुम्ही म्हणता ना आता हे बाटल्या कशासाठी गोळा करू लागला. मग मित्रांनो, ते बाटल्या कशासाठी गोळा करू लागला ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. ते बघा मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, आपल्याला नाही का या बाटल्यामध्ये नाही का petrol नाही होतं. मग काय आपण आपण नाही का तिन्ही बाटल्यामध्ये मस्तपैकी नाही का petrol भरलं आणि निघालो बघा आम्ही घराकडं. तर मित्रांनो, सगळेजण नाही का कट्टामध्ये ठेवतात आणि आपली स्टाईल बघा, आपण डायरेक्ट कट्ट्यावर बसत असतो. ते कसं माहिती आहे का, मामाजीची चिरघोडी खेळलीच असतो तुम्ही. हे बघा असं डायरेक्ट नाही का कट्ट्या उडी मारायची आणि बसायचं वर जाऊन. मग काय आम्ही निघालो बघा डायरेक्ट घराकडे. घराकडे गेलो नाही का पहिल्यांदा नाही का कट्टा गाडीवरचा खाली केला आणि डायरेक्ट उचलला खांद्यावर टाकू लागलो बघा घरामध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर सगळ्या आवडला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.